नमस्कार, मी स्वराज्य सार्वजनिक ganeshotsav मंडळ मिरची गल्लीचा राजाचा अध्यक्ष श्री विनायक लहू पाटील. आपल्या गेल्या बावीस वर्ष आपल्या मंडळाला बावीस वर्ष झालेली आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये खूप म्हणजे आम्ही एक एक गोष्ट शिकत गेलेलो आहोत. आज सुरुवातपासून जेव्हा जो ganeshotsav साजरा केला त्यावेळेसचा ganeshotsav आणि आताच्या गणेशोत्सवात खूप फरक पडलेला आहे. आता आज आमच्या मंडळामध्ये तेव्हापेक्षा आता आज दीडशे सभासद झालेले आहेत आणि पनवेलमधील Mirchi Galli म्हणजे एक पनवेलमधला एक असा नावाजलेला एरिया आहे. जसं मुंबईला गणेश गल्ली बोला किंवा मुंबईचे जे आहेत तसं पनवेलमध्ये मिरची गल्लीचं नाव घेतलं तर पूर्ण पनवेल सर्व लोकं येतात या साईडला. आणि दुसरी गोष्ट, आज दहा दिवस ganeshotsav, आज दहा दिवस गणेशोत्सवामध्ये काय प्रोग्राम ठेवायचे काय नाही याबद्दल जर विचार केला तर आम्ही पहिला विचार केलेला की सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे महाआरोग्य शिबिर. कारण की भरपूर लोकं असं असतात की जे मिडल क्लासच्या खाली आहेत, त्यांना सर्व सुविधा करता येत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता एखादं E C G, blood pressure किंवा कुठली टेस्ट असेल त्याला तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च असतं. तर आपण बोलू आपण काहीतरी एक वेगळं वाटचाल चालू करूया. तर आम्ही महाआरोग्य शिबिरसाठी पनवेलचे डॉक्टर गोणे तसेच सुखम हॉस्पिटल यांना आम्ही अप्रोच केलं की सर आमची खूप इच्छा आहे की मिरची गल्लीमध्ये एक महाआरोग्य शिबिर व्हावा. त्यामुळे गेल्या आता दरवर्षीप्रमाणे आत्तासुद्धा यावर्षी महाआरोग्य शिबिरला आपण डोळे चेकअप, दंत, परत E C G, diabetes, blood pressure सर्व चेकअप केलेले आहे. दुसरं अजून जर विचार केला तर मध्ये मतिमंद मुलांसाठी आम्ही शाळेत वह्या वाटप केलेले आहेत. नंतर झाडे लावा झाडे जगवा यासाठी सुद्धा पावसाळ्याच्या मध्ये काहीतरी विचार करून एखाद वेळेस मात्र फक्त झाडे लावून नाही आहे, त्या झाडांची देखरेखसुद्धा करणं हे गरजेचं आहे. फक्त झाडे लावतात नंतर बघत नाही असं नाही, आम्ही पूर्ण वर्षभर त्या झाडांची देखरेख केलेली आहे. आणि पनवेलमध्ये एक सर्वात मोठा म्हणजे आपला हा जो मिरची गल्लीचा राजा आहे ह्याची उंची खूप उंच म्हणजे अक्षरशः वीस फुटी उंच आहे आणि आपला Mirchi Galli ही एकदम नॅरो आहे, म्हणजे एक दहा फुटी मिरची गल्लीतना आपला मिरची गल्लीचा राजा कसा जातो हे पाहण्यासाठी सर्व भाविकसुद्धा येत आहेत आणि दिवस रात्र भाविकांची गर्दी असते, खूप बऱ्या प्र बऱ्या प्रकारे गर्दी असते. तसंच आपण आगमन सोहळासुद्धा खूप धूमधडाके आणि वाजत गाजत करतो. राजाचं आगमन सोहळा एक दुपारी बारा वाजता चालू होतो आणि रात्री नऊ वाजता राजा मंडपामध्ये येतो. त्यामध्ये सर्व ढोल ताशे, बँड वगैरे सर्व एकदम आनंद देतो. आणि ह्या वर्षी आहे ना आम्ही म्हणजे मी स्वतः एक स्वामी भक्त आहे. मी स्वामी भक्त असल्यामुळे मी जेव्हा जेव्हा अक्कलकोटला जातो तेव्हा तिथे बघतो की अन्नछत्र. तर मी यावेळेस मंडळातल्या मुलांना आणि माझ्या कमिटीला विचारलं की आपण अन्नछत्र चालू करूया. तर आम्ही यावर्षी आहे ना मिरची गल्लीचा राजा अन्नछत्र म्हणजे पहिले पाच दिवस सोडून पुढचे पाचही दिवस येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या मुखात थोडं अन्न गेलं तर आपल्याला असं वाटेल की काहीतरी एक प्रसाद गेलेला आहे. त्यामुळे आम्ही गेली आज आठवा चौथा दिवस आहे पण अन्नछत्र चालू केलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाचा लाभ घेता यावा यासाठी हा एक प्रोग्राम चालू केलेला आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें.